हॅलो एव्हरीवन, आणखीन एका व्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर हा आहे पाडव्याच्या दिवसाचा व्लॉग. आज मी जाणार होती माझ्या माहेरी. आम्ही संध्याकाळी निघणार होतो. आज विनूच्या बाबांनी सुट्टी घेतली होती. विनू आणि त्याचे बाबा आता आवरून विनूच्या आत्याला भेटायला चालले होते. विनूचे आजी आजोबासुद्धा आज जेवायला नव्हते, त्यामुळे जेवणाची गडबड आज सकाळी नव्हती. आणि आज मलासुद्धा केसांना मेहंदी लावायची होती. तर या काल रात्रीच्या काही पणत्या मी गोळा केल्या होत्या, तर काहीतरी डेकोरेशन वगैरे बनवताना याचा उपयोग करता येईल म्हणून मी या व्यवस्थित एकत्र करून ठेवत होती. तर नुपूर मेहंदीची 2 पॅकेट्स मी आणली होती. आज जाण्याची गडबड असल्यामुळे पटकन आवरायचे होते, म्हणून इतर काहीही या मेहंदीमध्ये मी ॲड केलेलं नाही. तर फक्त मेहंदी कोमट पाण्यामध्ये 1-2 तास किंवा 1.5 तास असं भिजत ठेवायचा माझा प्लॅन होता. तर आज पाडवा असल्यामुळे मला विनूच्या बाबांना ओवाळायचे होते आणि त्यासाठी अभ्यंग स्नानाची सुद्धा तयारी मी इथं करत होती. तर आज ब्रेकफास्टला पोहे बनवणार होती, जेणेकरून विनू व त्याचे बाबाही पोहे खाऊनच मग बाहेर निघतील.
Hold me close till I get up. Time is barely on our side.
तर काल लक्ष्मीपूजन झालेलं होतं आणि त्याची आज उत्तरपूजा विनूच्या बाबांनी केली. आणि तिथं जे सर्व साहित्य होतं, जसं की ओलं साहित्य म्हणजे पानं वगैरे, फुलं वगैरे, तर ते मी एका कॅरीबॅगमध्ये घातले आणि सुपाऱ्या वगैरे थोड्या एका बॉक्समध्ये ठेवला. आणि इथं मी आरती तयार केलेली आहे. तर इथं आहे अंगठी, सुपारी आणि नाणं ओवाळण्यासाठी आणि बाकीची तयारी इथं झालेली आहे. तर आज थोडे कपडे लवकर सुकवण्याचा प्रयत्न मी करत होती, कारण मला थोडे कपडे यातील घरी न्यायचे होते त्यासाठी. तर त्याच्यानंतर मी सगळं काम आवरून माझ्यासाठी पोहे आणि एक ऑमलेट घेऊन आली. आणि मला अजून केसांना मेहंदीसुद्धा अप्लाय करायची होती. तर मेहंदीचा कलर खूप छान झाला होता इथं. आणि अशा प्रकारे केसांना सगळ्या माझ्या मेहंदी लावून झालेली आहे, तुम्ही बघा. आणि ही मेहंदी मी हाताने लावली आहे, त्यामुळे हातसुद्धा माझे छान असे रंगलेले आहेत. संध्याकाळी विनूचे बाबा आल्यानंतर आम्ही आमच्या गावी बेळगावला निघालो. तर पोहोचेपर्यंत रात्र झालेली होती आणि गेल्यानंतर इथं पिलूने आपल्या मामाला त्रास द्यायला सुरू केलेला आहे. तर तो आजोबांना आणि मामाला इथं फटाके लावण्यासाठी त्यांच्यासोबत थोडा एन्जॉय करत होता. तर आम्ही येणार होतो म्हणून मम्मीने सर्व जेवण बनवून ठेवलेली होती. तर आज नॉनव्हेज आणलेलं होतं, तर मम्मी भाकऱ्या करत होती. आणि इथं रांगोळी पहा, तर माझ्या भावाने काढलेली होती. असा गेला माझा आजचा दिवस. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
Hold me close till I get up. Time is barely on our side.